बघा, हा ब्लाऊज आपला कट करून झालेला होता. व्हिडिओ खूप लॉंग झाला असता म्हणून आपण त्याला 2 पार्टमध्ये डिवाईड केलं. पार्ट 1मध्ये याची कटिंग दाखवली, आता पार्ट 2मध्ये याचं स्टिचिंग आणि लास्टमध्ये तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल. तर फायनल लुक बघायला विसरू नका, स्किप न करता व्हिडिओ बघा. हुकपट्टी काढून घेतलेली आहे 1.25 इंचाची, ओके, डबल फोल्ड आहे. आयपट्टी काढलेली आहे 2.5 इंचाची सिंगल, तिला असं आपण फोल्ड करून लावणार आहोत. हा आपला फ्रंट पार्ट आहे, हे बाकीचं आपण साईडला ठेवूया. ब्लाऊज पीस असं सरळ ठेवायचा, समोरासमोर पुढचा भाग, त्यावरती अस्तरचे कट केलेले पार्ट आपण ठेवणार आहोत. इथून आपण गळ्याभोवती बरोबर एक स्टिच टाकून घेऊ. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. अस्तर असं बाहेरच्या बाजूने काढायचं. इथून एक दाबटीप टाकूयात. अस्तर पाठीमागच्या बाजूने दुमडायचं, इथून एक टीप टाकायची. बघा, जो स्क्वेअर नेक होता ते किती परफेक्ट आलेला आहे. फ्रंटला आपलं फिनिशिंग देऊन झालं. आता हे अस्तर आहे, इथून हे तीनही चारही बाजूने असं अस्तर आणि ब्लाऊज पीस अटॅच करून घ्यायचं इथून. ओके, घ्या. वरचा प्रिन्सेस कटचा पार्ट घ्यायचा, असे उलटे ठेवा, त्यावरती प्रिन्सेस कट ठेवायची.
इथून पूर्ण व्यवस्थित स्टिच टाकून अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना जोडून घ्यायचे. जोडून घेतल्यानंतर हे जे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा जो पण कपडा आपल्याला दिसतोय बाहेर तो बरोबर अस्तरच्या कट टू कट कट करून घ्यायचा. च्या कट टू कट कट करा. बघा मी सांगितलेल्या पद्धतीने बघा स्टिच टाकून पूर्ण ब्लाऊज पीस आणि अस्तर अटॅच करून घेतलं. एक्स्ट्राचा जो पण ब्लाऊज पीस दिसत होता तो कट करून घेतला. आता आपण प्रिन्सेस कट जॉईन करून घेऊयात एकमेकांना. दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवायचे, त्यावरती असे उलटे ठेवा म्हणजे तुम्हाला समजेल की कोणता पार्ट कुठे जॉईन होतो. आता हा इथून जॉईन करायला सुरुवात करायची. बरोबर अर्धा इंच जे आपण मार्जिन घेतलेलं आहे तिथूनच स्टिच टाका. थोडंही मागे किंवा पुढे झालं नाही. बघा किती इक्वल जॉईन झालं. तर जेव्हा तुम्ही हे दोन्ही पार्ट एकमेकांना जॉईन करतात तेव्हा दोन्ही पार्ट फक्त असं सेट करत जायचं, कोणताही एक पार्ट असा ओढायचा नाही. जो पार्ट तुम्ही ओढला किंवा ताणून लावलं तर तो वाढतो, ओके, तो लांबतो, मग त्याच्यामुळे तो वाढतो आणि वाढल्यानंतर तो एक्स्ट्रा पडतो तुम्हाला, ओके. तर तुम्ही काळजी घ्यायची आहे की ताणून किंवा ओढून लावायचं नाही. सेम दुसऱ्या साईडचा हा पार्ट आपण जॉईन करून घेणार आहोत. तो मी वरून जॉईन केला, आता हा खालून जॉईन करून दाखवते असा. बघा तो पार्ट वरून जॉईन केला, हा खालून जॉईन करून दाखवला, तरी बघा मुंड्यामध्ये सुद्धा किती परफेक्ट आला आणि खाली सुद्धा किती परफेक्ट आला. असं तुम्हाला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट आपले जॉईन करून झाले. आता खाली क्रॉसपट्टी जोडायची. 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज म्हणजे ज्याला क्रॉसपट्टी असते, ओके. आता हे आपण साईडला ठेवूयात. योगपट्टी घेतलेली आहे. ही वरची जी योगपट्टी आहे अस्तरची ती सगळ्यात खाली अशी दुमडून घ्यायची. बघा मी सगळ्यात खाली दुमडून घेतली, ओके. बघा कशी ठेवली, ब्लाऊज पीसची सरळ बाजू त्यावरती योगपट्टी, ब्लाऊज पीसची सरळ बाजू त्यावरती योगपट्टी आली. खाली बॉटमला अर्धा अर्धा पाव पाव इंचावरती एक एक स्टिच टाकूया. बाहेरच्या बाजूने काढा, अस्तर दापटीप टाकायची.
अस्तरची योगपट्टी ब्लाऊज पीसच्या मागे अशी दुमडून घ्यायची आहे. सेम ह्या बाजूलाही दुमडून घ्यायची. अशा दोन्ही साईडच्या दुमडून झाल्या. आता जिथं ओपन दिसतंय तिथं व्यवस्थित स्टिच टाका. ओके, आणि जो एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा दिसतोय तो कट करून घ्या. अटॅच करून घेतलं, स्टिच टाकून एक्स्ट्राचा कपडा कट केला. आता ब्लाऊज घ्यायचा आहे. वरचे पार्ट रेडी केलेले ते असे ठेवायचे. बघा, ही योगपट्टी इकडे जॉईन होईल, इकडची इकडे जॉईन होईल. आता ही यावरती अशी उलटी ठेवायची, ही पण यावरती उलटी ठेवायची. अर्धा अर्धा इंचावरती स्टिच टाकून जॉईन करून घ्यायची. एक्स्ट्राचं जे पण उरलेलं दिसतंय ते कट करा. बघा, आपण योगपट्टी मोजून कट केली होती पेपरवरती वाढवताना, तर किती परफेक्ट आली, कुठेही कमी जास्त आली नाही. इथं एक्स्ट्राचं टोक निघताना दिसेल योगपट्टीचं, ते कट करा. ओके, बघा इथं पण एक्स्ट्राचं निघालेलं आहे, ते पण कट करा. साईडला बघा फक्त टोक निघालं, काहीच एक्स्ट्राची आपली पट्टी उरलेली नाही, कारण आपलं कटिंगच एवढं परफेक्ट होतं तर स्टिचिंगमध्ये आपल्याला बिलकुल प्रॉब्लेम येणार नाही. पट्टीचं फिनिशिंग तुम्ही बघा किती परफेक्ट असं मिळालं. बघा किती सुंदर असा दिसतोय आपला हा पार्ट, फिनिशिंग पण किती छान दिसतंय. ओके, हुकाय पट्टी पण बघा किती परफेक्ट आली, एकही पार्ट आपला कमी किंवा जास्त झालेला नाही. बघा हुक पट्टीची उंची, हुक पट्टी आय पट्टी दोन्ही परफेक्ट आलेल्या. हुकाय पट्टी आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. हुक पट्टीसाठी एक 1.25 इंचाची डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे. ओके, उंची तिची अंदाजे आहे. या पार्टला हुकपट्टी लागेल, इकडे आय पट्टी लागेल. हुकपट्टीसाठी ब्लाऊज सरळ ठेवायचा, हुकपट्टी ठेवायची. हुकपट्टी खालच्या बाजूने अर्धा इंच अशी फोल्ड करायची, स्टिच टाका. गळ्याच्या साईडने पण पट्टी फोल्ड करायची आहे आतमध्ये. ओके, पट्टी पूर्ण पाठीमागे दुमडा, एक स्टिच टाकून घ्या.
बघा किती परफेक्ट अशी फिनिशिंगने हुक पट्टी आपली लावून झाली. आयपट्टी लावून घेऊयात. आयपट्टीसाठी ब्लाऊज उलटा ठेवायचा आहे. पट्टी फोल्ड करायची. खालच्या बाजूनेही अर्धा इंच पट्टी फोल्ड करा. पट्टी इकडच्या साईडने फोल्ड करताना पाठीमागे ती अर्धा इंच राहिली पाहिजे. बघा अशी अर्धा इंच राहिली पाहिजे. सेंटरमधून एक स्टिच टाकूया. ती परफेक्ट अशी रेडी झाली, बघू शकतात एकदम परफेक्ट. ओके, फ्रंट पार्ट आपला रेडी आहे. बॅक पार्ट आणि स्लीव्हचं आपण स्टिचिंग बघूयात. बॅक पार्ट घेतला, ब्लाऊज पीस सरळ ठेवायचा, त्यावरती अस्तरचा हा पार्ट सेट करायचा व्यवस्थित. इथून पूर्ण जसा नेकचा शेप आहे तशी एक स्टिच टाकूयात. पिन्स अटॅच करायच्या, म्हणजे आपला ब्लाऊज पीस आणि जे मेन फॅब्रिक ब्लाऊज पीस आणि अस्तर आहे ते इकडे तिकडे आपलं सरकत नाही. ओके, अस्तर आता ब्लाऊज पीसच्या पाठीमागे दुमडून घ्या. ओके, हे बघा, हे जे अस्तर आहे ते ब्लाऊज पीसच्या पाठीमागे पूर्णपणे असं दुमडून घ्यायचं. बघा नेकचा शेप आपण जसा घेतला होता तसा किती प्रॉपर मिळाला. ओके, अजून प्रेस फिरवली की परफेक्ट दिसेल. आता ब्लाऊज पाठीमागे घ्यायचा आहे. ओके, पूर्ण जे पण आपले ओपन पार्ट दिसत आहे तिथं तुम्हाला पूर्ण स्टिच टाकून अटॅच करून घ्यायचे. एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करून घ्या. स्लीवचं पण आपण सोबतच बघूयात. ओके, स्लीव्ज अशा आपण कट केलेल्या होत्या.
एक स्लीव्ज उचलायची अस्तरची, सगळ्यात खाली दुमडायची, जसं आपण योगपट्टीला केलं होतं सेम. आता काय झालं, ब्लाऊज पीसची स्लीव्ज त्यावरती अस्तरची स्लीव्ज, ब्लाऊज पीसची स्लीव्ज त्यावरती अस्तरची स्लीव्ज. ओके, ब्लाऊज पीस हा सरळ आहे आणि सरळ बाजूवरती अस्तर ठेवलेला आहे. ओके, खाली बॉटमला पाव पाव अर्धा अर्धा इंचावरती एक एक स्टिच टाकून घेऊया. स्लीव्ज आता ब्लाऊज पीसच्या पाठीमागे दुमडा अस्तरची स्लीव्ज, सेम दुसऱ्या बाजूलाही अस्तरची स्लीव्ज ब्लाऊज पीसच्या स्लीव्हच्या पाठीमागे दुमडायची. आता हे पण व्यवस्थित आपल्याला स्टिच टाकून पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचा जो पण कपडा दिसतोय तो कट करून घ्या. हे बघा, हे पूर्ण मी अटॅच करून घेतलं आणि एक्स्ट्राचा जेवढा पण कपडा होता तो पूर्ण कट करून घेतलेला आहे. आता पाठीमागे आपण टक्स टाकून खाली पट्टी अटॅच करायची. जे पण टक्ससाठी मार्किंग होतं तिथून बरोबर फोल्ड करा, टक्स टाकायची. खाली पट्टी अटॅच करून घ्यायची आहे फिनिशिंग देण्यासाठी. बघा गळ्याचा शेप आणि गळ्याचं फिनिशिंग किती प्रॉपर मिळालं. ओके, त्यासाठी बघा एक पट्टी घेतली होती 2 इंचाची सिंगल पट्टी, त्याला एक साईडला अर्धा इंच फोल्ड करून घेतलेली आहे. आता बरोबर इथून पट्टी अटॅच करायला सुरुवात करायची. पट्टी बाहेर काढा, दाबटीप टाका.
पट्टी पूर्ण पाठीमागे अशी दुमडायची आणि एक स्टिच टाकून द्यायची. बघा इथून बरोबर एक स्टिच टाकून घेतली. इकडून पण बघा पट्टीची जी आपण पट्टी लावली त्या पट्टीची फिनिशिंग किती प्रॉपर मिळालेली आहे. एक्स्ट्राचे जे धागे वगैरे असतील, पट्टी असेल ती पण कट करून घ्यायची. परफेक्ट. ओके, बॅक पार्ट पण रेडी आहे. फ्रंट आणि बॅक दोन्हीचे शोल्डर जॉईन करून घ्यायचे. बॅक पार्ट सरळ ठेवला, त्यावरती फ्रंट पार्ट असा उलटा ठेवायचा आहे. शोल्डर जॉईन करायचे, गळ्याकडची बाजू गळ्याकडेच आली पाहिजे. दोन्ही साईडचे शोल्डर जॉईन करून झाले. बघा किती इक्वल आले, मागे पुढे होऊ द्यायचे नाहीत. ओके, ब्लाऊज सरळ ठेवला आहे, त्यावरती स्लीव्ज आहे ना अशी उलटी ठेवायची आणि उलटी ठेवल्यानंतर असं चेक करून बघायचं. बघा अशी फोल्ड करून आता हा जो खोल भाग आहे ना स्लीव्हचा हा पुढे गेला पाहिजे. मग बघा आपला पुढचा भाग आहे जो प्रिन्स कट आपण जोडला. ओके, तर आता ही स्लीव्ज अशी उलटी ठेवली आणि इथून जर मी चेक केलं तर बरोबर माझा जो खोल भाग आहे तो पुढे जातोय. आता आपण स्लीव्ज अटॅच करून घेऊ. किती परफेक्ट अशी स्लीव जॉईन झाली. ब्लाऊज आता सरळ करायचा आहे. ओके, ब्लाऊज सरळ केल्यानंतर इथून स्लीव्जपासून तर पूर्ण खालीपर्यंत बिलकुल कॉर्नरवरती एक स्टिच टाकायची. ब्लाऊज उलटा करायचा आहे. ब्लाऊज उलटा केल्यानंतर इथून आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची. ओके, बाही पण आपण व्यवस्थित फोल्ड करून घेतलेली आहे. हे बघा इथून, ओके, व्यवस्थित फोल्ड करायची. दंडघेर होता 9 इंच, त्याचा निम्म किती होतो 4.5, इथं मार्किंग करायचा. आयपट्टी सोडून द्यायची. छातीचा चौथा भाग टाका. छातीचा चौथा भाग होता 7.75 इंच. ओके, किती 7.75, तर मग मी इथून 7.75 इंचावरती एक मार्किंग करते. कमरेचा चौथा भाग होता 6.25 इंच, तर इथून 6.25 इंचावरती एक मार्किंग करते. ओके, सेम ह्या साईडला पण तेच मार्किंग करायचे आहेत, 6.25. ओके, छातीचा चौथा भाग आहे 7.75, परफेक्ट. ओके, आणि इथं आपला 4.5 दंडघेर होता. तुमचे जे पण मेजरमेंट असतील ते तुम्ही टाकायचे. हे सर्व मार्क जोडून घ्यायचे आहेत. बघा लाईन किती प्रॉपर सरळ मिळाली. ओके, फिटिंग लाईन तुमची सरळच आली पाहिजे. Yes, perfect. आता याच्यावरून आपल्याला स्टिच टाकून घ्यायची आहे. उरलेल्या मार्जिनमध्ये अर्धा अर्धा पाव पाव इंच हव्या तेवढ्या स्टिच टाका. ब्लाऊजची फायनल फिटिंग झालेली आहे. ओके, बघा बाहीचे जोडसुद्धा अगदी इक्वल आलेले आहेत, एकदम परफेक्ट, कमी किंवा जास्त नाही किंवा काहीच नाही. हे बघा किती परफेक्ट असे बाहीचे जोड आलेले आहेत. ओके, हे बघा इथून आय तयार करून घेऊ. आता मला अंदाज माहिती आहे म्हणून डायरेक्टली मी अंदाजे मार्क केलं, पण तुम्ही हे जे अंतर आहे हे व्यवस्थित टेपने मोजून मार्क करा. ओके.
बघा ब्लाऊज आपला रेडी झाला. हे बघा आपला ब्लाऊज किती परफेक्ट असा रेडी झालेला आहे. आणि आता ब्लाऊज मी तुम्हाला घालून पण दाखवेल. ओके, बघा किती सुंदर दिसतोय. कटिंग परफेक्ट असेल तर स्टिचिंग परफेक्ट येईल आणि स्टिचिंग आपली परफेक्ट असेल तर फिटिंग आपली परफेक्ट येणार आहे. ओके, हा फॉर्म्युला घेऊन तुम्ही ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करायचं. पाठीमागेसुद्धा आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट असा रेडी झालेला आहे. हे बघा किती परफेक्ट. तुम्हीसुद्धा हा ब्लाऊज नक्की ट्राय करा. लास्टमध्ये आता तुम्हाला हुक लावून त्याचा फायनल लुक मी दाखवते.
ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला कसं वाटलं. ओके, ब्लाऊजचा फायनल लुक. जर का तुम्हाला असेच यापेक्षा अजून परफेक्ट ब्लाऊज शिकून घ्यायचे असतील तर 20 ऑगस्टपासून आपला basic to advance blouse course सुरू होतोय आणि प्लस 15 ऑगस्टमुळे 2 दिवस ऑफर पण चालू आहे. त्या कोर्सवरती 15% डिस्काउंट आहे. कोर्सचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला लाईफ टाईमसाठी दिले जाणार आहे. मैत्रिणींनो, चला तर आजचा व्हिडिओ थांबूयात. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation application download करा. आजचा व्हिडिओ थांबूयात. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आपण हे ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही बघणार आहोत संपूर्ण, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला विसरू नका. आता चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.